राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु परमहंस सद्गुरू अडकोजी महाराज यांच्या महासमाधीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी त्या पवित्र ठिकाणी ध्यान साधना केली.
राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी वरखेड येथील परमहंस सद्गुरू अडकुजी महाराज यांच्या समाधीला अभिवादन केले. या पवित्र स्थळी त्यांनी काही काळ ध्यान साधना केली, ज्या खोलीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि सद्गुरू अडकुजी महाराज यांनी आध्यात्मिक साधना केली होती. डॉक्टर बोंडे यांनी या दर्शनानंतर आपली कृतज्ञता व्यक्त केली. त्याचबरोबर हरिभाऊ मोतीरामजी बेलूरकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात देखील ते उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर त्यांनी अडकुजी महाराजांच्या मंदिरात पूजा केली आणि मंदिराशी संबंधित माहिती देखील घेतली.
हा. म्हणजे दुपट्टा नाही, काही नाही, काही नाही, कपडे घालायचे ताजुद्दीन बाबा, साईबाबा कपडे घालायचे हे. आणि हे सर्व गुरुप्रसाद म्हणजे ज्या पूर्ण नाथाची परंपरा म्हणजे माऊलीचं ज्ञानेश्वर माऊली म्हणजे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयांचा पट्टशिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्ष आणि मग ज्ञानदेवा सार. हा, मग हे आहे.
डॉक्टर अनिल बोंडे यांच्या या भेटीमुळे त्यांना एक अत्यंत आध्यात्मिक अनुभव प्राप्त झाल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. या सर्व घटनेत एक अद्भुत चैतन्य निर्माण झाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे.